लाडू म्हटला की सर्वांनाच आवडतो. आज आपण Suvarna's Kitchenमध्ये अगदी मस्त आणि टेस्टी असे गुळ शेंगदाणा लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. सगळ्या बारीक सारीक टिप्स आज व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेला आहे. एकदम मस्त असा हा खुसखुशीत गुळ शेंगदाणा लाडू इथे तयार झालेला आहे. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सर्वात आधी शेगडीवरती एखादी जाड बुडाची कढई चांगली गरम करून घ्यायची आहे. इथे मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याचं तुम्हाला वजनी प्रमाण सांगितलेलं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही करा. एकदा कढई चांगली गरम झाली की गॅस पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहे. तोपर्यंत इथं आपण गूळ काढून घेऊ. एकाच वेळेला आपण दोन्ही कामं करू शकतो. एका बाजूला शेंगदाणे पण मस्त भाजताय आणि दुसऱ्या बाजूला गूळ मी बारीक करून घेते. 1 किलो शेंगदाण्यासाठी आपल्याला 0.75 किलो गूळ घ्यायचा आहे. जवळपास 700 ते 750 ग्रॅम घ्यायचा आहे. तर इथं मी 700 ग्रॅम गूळ काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर थोडं गोड पाहिजे असेल तर थोडासा वाढवू शकता. आपले शेंगदाणे पण छान असे खरपूस भाजलेले आहे. तर हे बघा, थोडासा रंग चेंज झालेला आहे आणि शेंगदाण्याला आहे ना तडे जातात. तर अशा प्रकारे हातावरती ना चोळून बघायचे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याची टलफरं काढून घ्यायची आणि अशा प्रकारे मी हे शेंगदाणे करून घेतलेले, एकदम छान कडक झालेले आहे. आता पुन्हा कढईमध्ये आपल्याला 3 चमचे साजूक तूप टाकायचे. 3 किंवा 4 चमचे टाकू शकता. तूप थोडंसं हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक केलेला संपूर्ण गूळ टाकायचा आहे. गूळ छान आपल्याला तुपामध्ये ना मेल्ट करून घ्यायचा आहे, थोडासा विरघळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस पण आपल्याला मंद गॅसवरतीच करायची, कुठेही गॅस आपल्याला मोठा करायचा नाही आहे. अधूनमधून आपल्याला गूळ आहे ना असा हलवत राहायचा आहे. तोपर्यंत आपण भाजलेले शेंगदाणे आहे ना ते बारीक करून घेऊ. तर इथे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्येच आपल्याला शेंगदाणे ना छान मस्त बारीक करायचे, थोडेसे रवाळ वाटून घ्यायचे. तर अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटायचे. बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट आपल्याला एका ताटामध्ये मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आता मी इथे सर्व शेंगदाणे ना वाटून घेतलेले. तर हे बघा, तर आता आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. बारीक गॅसवरती आपण गूळ शिजवत ठेवलेला होता, तो पण छानपैकी मेल्ट झालेला आहे. गूळ थोडासा कडेकडेने वरती यायला लागला की शेगडी बंद करून टाकायची. गूळ खूप जास्त आपल्याला शिजवायचा नाही आहे, नाहीतर तो कडक होऊ शकतो. अशा प्रकारे आपला हा गूळ आहे ना मस्त वितळला आहे. थोडासा वरती आला की लगेच शेगडी बंद करून टाकायची. संपूर्ण गुळाची चासणी आता आपल्याला बारीक केलेल्या शेंगदाण्यावरती टाकायची आहे. सर्व काही व्यवस्थित टाकल्यानंतर आपल्याला हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला उलटणीनेच करा, हात लगेच घालू नका त्यामध्ये, नाहीतर गुळाचा आहे ना चटका बसू शकतो. अशा प्रकारे आपल्याला हेच व्यवस्थित उलटणीने किंवा चमच्याने ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण कोमट झाल्यानंतर मग तुम्ही हाताने मिक्स करू शकता. हे मिश्रण थोडंसं आपलं कोमट झालं की हातावरती असं घासून घ्यायचं आहे, म्हणजे गुळाच्या गाठी आहे ना त्या मोडून जातील. आणि नंतर आपल्याला हे पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळे लाडू आहे ना खूप छान गरेदार होतो आणि गोल गरगरीत होतो, वळायला पण सोपा जातो.
अशा प्रकारे आपल्याला वाटलेलं सर्व मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. याला खूप जास्तही बारीक करायचं नाही किंवा खूप जाड पण ठेवायचं नाही. तुम्हाला जसं आवडेल त्या प्रकारे तुम्ही वाटून घ्या. हाताने सहज लाडू वळता येईल अशा प्रकारे मी इथे वाटून घेतलेले आहे. तर हे बघा, एका हाताने सुद्धा आपण लाडू बनवू शकतो, पण लाडू आपल्याला एकदम गोल गरगरीत करायचा आहे. तर अशा प्रकारे तळव्यावरती ना गोल गोल फिरवायचा बांधून झाल्यानंतर, म्हणजे त्याला आहे ना छान चकाकी येते. तर खूप जास्त मोठा नाही, अशा प्रकारे छोटे छोटेच लाडू बांधून घ्यायचे. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न, फायबर असतं, ज्यामुळे आपली त्वचा, स्किन चमकदार होते, हृदयाचे आजार बरे होतात, त्याचसोबत रक्तवाढीस, हाडे, दात मजबूत होतात. स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये पण काही प्रॉब्लेम असतील तर ते नाहीसे होतात. रोज एक शेंगदाणा लाडू खाल्ल्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. तर इथं आपले सर्व लाडू मस्त बांधून झालेले आहे. तर खूप छान दिसत आहे ना. एक मी तुम्हाला तोडून पण दाखवते. तर हे बघा, मस्त असा खुसखुशीत आणि खमंग झालेला आहे. चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.